आनंद दरबारमध्ये सर्वधर्मीय संतांचे पूजन. रामानंद मिशन गुरुकुल संचलित माऊली संगीत विद्यालय जगद्गुरू तुकोबाराय कीर्तन विद्यापीठाच्या वतीने संस्थापक गुरु गणेश महाराज भगत यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद दरबारमध्ये संतपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गुरुकुलच्या दोनशे विद्यार्थ्यांनी डॉक्टर विकास यांनी रचलेले शास्त्रीय राग आणि अभंग गायन करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. किर्तन, दिंडी, टाळ आणि मृदुंगाच्या गजरात पुणेकरांनी वारीचा आनंद अनुभवला. या भव्य कार्यक्रमात आगम ग्रंथावर सखोल अभ्यास करून ज्ञान प्राप्त करणाऱ्या वात्सल्यमूर्ती परमपूज्य इंदुप्रभाजी महाराजसा यांचे शिष्या जैन साध्वी परमपूज्य डॉक्टर दर्शनप्रभाजी महाराजसा यांना आगमवाणी ही पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. अमृत महोत्सवानिमित्त भारतीय शास्त्रीय संगीत, शास्त्रीय संगीत आणि संत संगीताचा प्रसार करणारे जगप्रसिद्ध गायक डॉक्टर विकास कशाळकर यांना सरस्वती भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मंदिर उभारून त्यांची प्रतिकृती मराठवाड्यात उभारणारे महंत महादेव महाराज बोराडे शास्त्रीजी यांना जगद्गुरू सेवाभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्री क्षेत्र आळंदी देवस्थानचे मुख्य विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या समारंभात वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ कीर्तनकार माऊली महाराज जंगले, बबन महाराज चोरगे, जैन साध्वी वात्सल्यमूर्ती इंदुप्रभाजी महाराज डॉक्टर सा सहभागी झाले. पांडुरंग मुखडे, अभिनव गंधर्व रघुनाथ खंडाळकर, प्रसिद्ध गायक डॉक्टर संजय गरुड, वारकरी महामंडळाचे प्रदेश अध्यक्ष कृष्णाजी रांजणे, रामदास महाराज भगत, संभाजी महाराज कोदरे, महाराष्ट्र शिक्षक संघाचे प्रदेश अध्यक्ष सचिन डिंबळे, गुरुकुलमचे कार्याध्यक्ष प्रशांत निगडे, उपाध्यक्ष शुक्ल देवदास भगत, विकास मंत्रालयाचे उपाध्यक्ष शुक्ल पाटील, विकास अधिकारी एस केशव धनगरे, माजी नगरसेवक युवराज बेलदरे, विशाल तांबे, बाळाभाऊ धनकवडे, व्यंकोजी खोपडे, माजी नगरसेविका राणीताई भोसले, अश्विनी भागवत, शंकरराव बेलदरे, ज्योतिषी अखिलेश राजगुरू, अशोक यनपुरे, कुलदीप कोंड संचेती, प्रमोद राका, प्रकाश भटेवरा, सुनील बुरट आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. जगद्गुरू तुकोबाराय कीर्तन विद्यापीठाचे प्राचार्य सचिन महाराज पवार यांनी प्रास्ताविक केले. आनंद दरबारचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब धोका यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे संचालन राजेंद्र देवकर व चंद्रकला नगरकर यांनी केले. कार्यक्रमानंतर सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
पुण्यनगरीमध्ये, पुणे शहरात या आनंद दरबार या परिसरामध्ये रामानंद मिशन ट्रस्टच्या वतीने या ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तीपरायण प्राध्यापक गणेश महाराज भगत सर आणि त्यांचे सर्व संस्थांचे विश्वस्त पदाधिकारी, सर्व विद्यार्थी, सर्वांच्या वतीने या ठिकाणी हा गुरु अभिवादन सोहळा आयोजित केलेला आहे. या पुण्यनगरीमध्ये, हे नगरीच पुण्याची आहे, तिथं पुण्यवान महापुरुष राहतात, साधना करतात आणि त्या साधनेनं संपूर्ण विश्व उजळून टाकतात. या पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि ते आपल्या जन्मभूमीमध्ये पुणे शहरात आणखीन आपल्या वतीनं काहीतरी आहुती पडावी या मनस्वी भावनेनं गणेश महाराजांनी या ट्रस्टची स्थापना करून गुरुकुलाची उभारणा केली. अनेक लोकांचं सहकार्य त्यांना या कार्यामध्ये लाभलं. सर्वांचा नामनिर्देश करणं अल्प वेळामध्ये शक्य नाही आणि या गुरुकुलच्या माध्यमातून अध्यात्माचं कार्य करत असताना गुरुच्या प्रती आपला आदरभाव असावा हेही एक भावना या ठिकाणी सर्वांच्या लक्षात घ्यावी या हेतून या कार्यक्रमाचं आयोजन गणेश महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे.